महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
स्वताः ला ओळखा. All power within you. तुम्हें तुम्हारे सिवा तुमसे ज्यादा कोई नहीं पहचानता, इसलिए खुद को पहचान सीखो. मला माहित होतं क्लास आपला चालणार का ना चालणार, पण आपल्याला एक मायचान गॅरंटी होती, आपल्यासारखं कोणी शिकू शकणार नाही याची गॅरंटी मला होती. आपल्यासारखं कोणी शिकू शकणार नाही याची मला गॅरंटी होती. कोरोना कालखंड झालाय, चौतीस हजार रुपये किराणा नाही, बायकुल पैसे मागायचे नाही, स्वाभिमान जागा झालाय. आणि पुण्याच्या एका क्लासवाल्यानं मला डायलॉग आणला की तुमची टीचिंग स्टाईल चांगली आहे, पाच लाख चाळीसचं पॅकेज तुम्हाला देतो, पण प्रॉब्लेम असा आहे म्हणले तुमची भाषा थोडी गावंढळ आहे. आता ज्याचे हृदयाचे तार जुटले ते गोड भाषा बोलते इम्प्रेस करण्यासाठी. हॅलो, जेवलीस का? आपल्या इकडे तसं नसते, मी डायरेक्ट म्हणायचो गिळलं का तुहा? नशिबात हा तसे कुठाने माझ्या बी नशिबात आले मात्र. हा थांब, जे आरडले त्याला माहित आहे माझ्या नशिबात असा इव्हेंट येऊन गेलेला आहे, माझ्या नशिबात हे इव्हेंट येऊन गेलेला आहे. मात्र काही करा, मी काय सांगितलं तुम्हाला की ज्या क्लासवाल्यांना आपली भाषा गावंढळ म्हणून डायलॉग हल्ला होता, तुम्हाला माहित आहे आपला ॲप आहे व्ही के क्लास म्हणून, त्या व्ही के क्लास ॲपमध्ये मायच्यान एका महिन्यात त्याचे दोन हजार पोरं माझ्या बॅचला जॉईन झाले बा, पाचशे रुपयानं. त्यांना आपल्याला देऊ लागलं पाच लाख चाळीस, डायलॉग हल्ला होता भाषेबद्दल, त्याचे दोन हजार पोरं आपल्या बॅचमध्ये जॉईन केले. म्या काही बी होतंय, काही बी म्हणालो, फक्त मेन काय आहे तुम्हाला तुमच्याबद्दल कॉन्फिडन्स पाहिजे. आणि तुम्हाला काय म्हणलं, इथं कोणी एखादा डायलॉग मारला, कविता म्हणली, स्लोगन म्हणलं, डायलॉग म्हणला, काहीच नाही, त्यांना परिवर्तन तात्पुरतं आहेत. आपण एखाद्या टेबलवर बसलो, हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये बसल्यावर एखादं गरीब आलं, त्यानं तुम्हाला विचारलं मला भूक लागली आहे, मग तेव्हा तुम्ही त्याला विचारलं काय पाहिजे, त्यानं म्हणलं मला दहा रुपये द्या, मी समोसा खातो, आजची भूक मिटवतो. याला म्हणायचं या देशातला विकास. याला काय म्हणायचं, देशातला विकास. अलीकडे सरकार बदलले, सरकार यायले, सरकार चालले म्हणून लेकरं बा माय बाप पोराचं नाव पण विकास ठेवीना, विकास भेटच ना ना. आणि म्हणून लक्षात घ्या की एक माणूस गरीब आपल्याकडे आला, त्यानं म्हणला मला भूक लागली आहे, मला माझ्या पोटाचा प्रश्न मिटवायचा आहे आणि म्हणून मला दहा रुपये द्या. तुम्ही दहा रुपये दिले, त्यानं समोसा घेतला, तो समोसा खाल्ला, त्याची भूक मिटली, हा झाला विकास. आणि म्हणून उद्या त्याला पुन्हा भूक लागणार आहे, उद्या पुन्हाही त्याच्या भुकेचा प्रश्न निर्माण होणार आहे, उद्या पुन्हाही त्याला त्याच्या पोटासाठी कोणाकडे तरी दहा रुपये मागावे लागणार आहेत. म्हणून काय आहे, आपल्या देशातल्या शेतकऱ्यांना शेतीसाठी कर्ज देणं हा झाला विकास. अरे पण या देशातल्या मायबाप कष्टकरी शेतकऱ्यांना कर्ज मागण्याची वेळच येणार नाही, हे निर्मिती करणं त्याला म्हणायचं परिवर्तन.
त्याला काय म्हणायचं? परिवर्तन. आणि म्हणून आपलं काम ते आहे. कोणाचं भाषण ऐकलं, भाषणापुरतं तात्पुरतं चार पाच दिवस पेटलो, हा झाला विकास. अरे पण आपली माय, आपला बाप, आपली बहीण, आपला भाऊ याची परिस्थिती पाहिली आणि ही परिस्थिती मलाच बदलायची, हा विचार डायरेक्ट हृदयापर्यंत स्पर्श करत गेला, त्याला म्हणायचं परिवर्तन. म्हणून परिवर्तन करायचं हे लक्षात घ्या. आपलं घर आपल्यालाच बदलायचंय, घराचं चित्र आपल्यालाच बदलायचंय आणि ते तुम्हाला बदलता आला पाहिजे. पोरियो, तुमच्या जीवनातलं एक दैनंदिन उदाहरण आहे. काही ना फोटो पण काढले असतील, इथं हात ठेवून माहित असतील ना. हा, तुम्ही कमी वेळात नोकरी लागल्या पाहिजे. त्याच्यानंतर इंस्टाग्रामच्या बाजूला राहायचं, काहीच बेजार व्हायचं नाही. आपल्या अंगात कोणता गुण आहे तो तिथं दाखवायचा नाही. नो कच्चा बदाम पक्का बदाम, काहीच घेणं नाही. हा हा मै नाही तो कोण दे, काहीच घेणं नाही. हा, आणि तू बी रे ते खायचे वांदे तू डायलॉग हाणतो. ते डायलॉग असतात ना की बाबा तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बाका होगा, जब हमारी एंट्री होगी शोर नहीं धमाका होगा. अरे फोक्या, सुतळी बॉम्ब फुटल्यावर तू एक किलोमीटर पळतो, तू काय डायलॉग हाणायला. आणि म्हणून एकच गोष्ट लक्षात घ्या, स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नसते. ज्याचं स्टेटस असते का त्याचं स्टेटस लोक स्टेटसला ठेवतात. म्हणून पहिले स्टेटस बनवा, पहिले आपलं स्टेटस बनवायचं शिका, है ना. गर्दीचा भाग नाही व्हायचं, गर्दीचं कारण व्हायचं. गर्दीचा भाग नाही व्हायचं, गर्दीचं कारण व्हायचं. आणि गर्दीचं कारण होण्यासाठी पहिल्यांदा आपली वेळ आपल्याला द्यावी लागते. वेळ फार बलवान है. सही समय पे तय कर तुझे करना क्या है, सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. वेळ, ती वेळ आपल्याला कळाली पाहिजे आणि ती वेळ ज्याला जपता आली त्यांना समजायचं सर्व काही आपलं ठीक आहे. पोरियो, मी तुमच्याकडे आलतो. कायदा आहे I P C, कोणा लिहिला रे? आ कायदा राज्य घटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. मी तुला I P C विचारलं, I P C Indian Penal Code, भारतीय दंड संहिता अधिनियम. हा कायदा लिहिला होता लॉर्ड मेकॉलेनं. कोणी लिहिला होता? त्या लॉर्ड मेकॉलेच्या कायद्यामध्ये एक गोष्ट आहे पहा, एखाद्या पोरीकड एखाद्या पोरानं पंधरा सेकंदापेक्षा जास्त टक लावून पाहिलं, एखाद्या पोरीकडं एखाद्या पोरानं पंधरा सेकंदापेक्षा जास्त टक लावून पाहिलं तर डोळ्याने विनयभंग केला म्हणून आमच्या पोराला पंधरा दिवस अटक आहे. पण मला प्रश्न आहे, ताई तुला कस काय कळालं त्यानं पंधरा सेकंदापेक्षा जास्त पाहिले?
बरोबर आहे की नाही? म्हणजे टाळी एका हातानं वाजत नाही. टाळी लगेच मागलं मायच्यान खरे, त्याच्या डोक्यात एकच विचार, आपल्या बाजून बोललं ना मास्तर आपलंच आहे. आणि त्याच्यात पुन्हा एखाद्याच्या भावना कोणी समजलेल्या नसाव्यात, एखादी पोरगी त्याला बोललेली नसाव्यात, ते तर म्हणतंय मायच्यानं शंभर टक्के खरंच आहे मास्तरच. <clears throat> तुमच्यासाठी उदाहरण आहे, आपला बाप आहे, आपल्या बापासाठी का जगायचंय, आपल्या बापाच्या मान सन्मानासाठी का जगायचंय, उदाहरण तुमच्यासाठी आहे. येणाऱ्या काळात पहा, बाप दररोज जगत असतो, मात्र पोरगी पुढे दिसल्यावर पोरीच्या सन्मानाचा जेव्हा प्रश्न येतो आणि जो सन्मान जर पोरीनं घालवला तर बाप दररोज मरत असतो. म्हणून आपल्या बापाचा सन्मान आपण घालणार नाही त्याची काळजी घ्या. आपलं लग्न होणार आहे, लग्न होण्याच्या कालावधीत बाप बेजार होणार आहे, याच्याकडून पैसे काढणार आहे, त्याच्याकडून पैसे पाहणार आहे, घरात तो नेहमी चेहऱ्यावर हास्य ठेवणार आहे, पण तुला माहित नाही आपल्या बापानं कोणत्या सावकाराकडून पैसे घेतले, आपल्या बापानं शेती कोणाकडे गहाण ठेवली, आपल्या बापानं तुझ्या लग्नामुळे मोठ्या भावाचं शिक्षण देखील करू शकला नाही, आपला बाप महत्वाची गावात कुठतरी घर बांधायचं त्या बांधणाऱ्या घराची देखील व्यवस्था तो बदलू शकला नाही. त्याचं कारण होतं माझी पोरगी आहे, त्या पोरीचं मला भलं करायचंय. गावातले लोक टॉर्चर करणार असतात, माझ्या तुमची पोरगी एवढी झाली, हात पिवळे करण्याची वेळ तिची आली. म्हणून मायबापानं तुम्हाला शिकण्याची जी संधी दिली त्या संधीत त्याचं योग्य सोनं करा, नाहीतर बाप लग्नामध्ये तुला सिलाई मशीन देतो, मग तुझं काम आहे, जर नोकरी नाही लागली मग दुपारी चल द्यायचं खटाड खुटूड खटाड खुटूड, लगेच त्या घरावर पाठी येते, येथे पिकोफॉल करून मिळेल. म्हणून सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. एक हजार जोडप्या माग दीडशे घटस्फोट आहेत, एक हजार विवाहित जोडप्या माग दीडशे घटस्फोट आहेत. कारण फक्त एकच आहे, ॲटिट्यूड. अनेक भिकार चोटाला त्या ॲटिट्यूडची स्पेलिंग माहित नाही तरी ते बाळगायले. म्हणून आपण सुंदर आहेत, मायबापानं आपल्या कष्टाची जाण ठेवलेली, आपला बाप आपलं लग्न करणारे आणि दहा रुपयाच्या फेअर अँड लवलीसाठी आपल्या नवऱ्याला आपल्याला हात पसरावे लागणार आहेत. नोकरी तू लागली आणि तुझ्या नशिबात एखादा दलिंदर समजा खराब निघलं, जरी त्यानं सोडून दिलं तर तुझ्या स्वाभिमानाची गरज ती नोकरी भागवते, तुला कोणासमोर हातपाय पसरण्याची वेळ येत नाही. म्हणून काय करायचं कर, अभ्यास कर. ती नोकरी तुला एकदा लागलीच पाहिजे. काय कारण मुलीला उद्योगात मायबाप करिअर करू देत नाही. आपण भारतात राहतो, आपण भारतात राहतो. कारण मी तुम्हाला म्हणलंच काय, आपली शोकांतिका आहे, लोकांचं काय चाललं हे पहिले आपण पाहतो. म्हणून उदाहरण सांगितलं होतं ना, अमेरिकेत लाईट गेली, लोक चेक करतात मीटरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. इंग्लंडमध्ये लाईट गेली, लोक चेक करतात वायरिंगमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. आणि भारतात लाईट गेल्यावर दलिंदर बाहेर येते, लोकायची गेली का.
आणि याला कळालं लोकाची बी गेली, आपली बी गेली, बरं आहे म्हणते. पण याला कळालं अख्ख्या गावाची लाईट आहे फक्त आपली गेली. येळूचा बांबू घेते, डीपीत जाते, याला काही धतुरा माहित नसतं, या फ्यूज लहान त्या फ्यूज लहान, अख्खी गावाची लाईट घालते, पंधरा दिवस गाव अंधारात झोपीत आहे. त्या देशात आपण राहतो, त्या देशामध्ये आपण राहतो. आपण लय गुणवान आहेत. आपण गाडी हलून सांगतो बस स्टँड पर्यंत जाती का नाही, एवढं टॅलेंट फक्त आपल्यात आहे, एवढं टॅलेंट. म्हणून तुम्हाला सांगितलं बाबा तुझं लग्न होणार आहे, लग्न होत असताना एक गोष्ट तू लक्षात घ्यायची आहे की आपला बाप, तुझ्या लग्नाचा प्रश्न मिटणार, लग्नाचा दिवस येणार, मेकअपवाले, बँडवाले, साऊंडवाले, सिस्टीमवाले, आचारी सर्व लोक येणार. सर्व लोक येत असताना एक गाणं होणार, बहारो फुल बरसाव. थांब, ते बहारो फुल बरसाव म्हणल्यावर तू ऐक, तुझ्या डोक्यात दुसरं गाणं लागणार, पहिले तो कभी कभी गम था, तुझ्या डोक्यात.